नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. pankaja munde लोकसभेला पराभूत झाल्यात, मात्र विधानसभेची तयारी त्यांनी सुरू केली आहे. कुठून निवडणूक लढवायची या सगळ्या गोष्टींची चाचपणी केली जाते. गंगाखेड, पाथर्डी, परळी, बीड ज्या ज्या ठिकाणाहून पोषक वातावरण किंवा मग पोषक प्रतिक्रिया येतील, पोषक आणि त्यांच्या समर्थनात प्रतिक्रिया येतील, तिथून त्या निवडणूक लढणार आहेत, हे मात्र नक्की आहे. राहुल कुलकर्णी यांच्याशी बातचीत करत असताना त्यांनी सांगितलं, मी आता सांगणार नाही निवडणूक लढवायची की नाही, मात्र निवडणूक लढवल्याशिवाय त्या राहूच शकत नाहीत, अशी सगळी परिस्थिती आहे. त्यांनी कदाचित राहुल कुलकर्णी यांना खोटं सांगितलं असेल, मात्र त्या जेव्हा त्यांच्या मतदाराशी समर्थकांशी गाठीभेटी घेतात तेव्हा त्यांना विनंती करतात, आवाहन करतात की विधानसभेपर्यंत थांबा आणि विधानसभेला माझ्या पाठीमागं अशा प्रकारे उभा राहा. ते नेमके कुठून निवडणूक लढणार आहेत त्यांनी जाहीर केलेलं नाही, मात्र निवडणूक लढणार आहेत ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी काल बोलत असताना काही 2-3 स्टेटमेंट केलेले आहेत. मी पराभूत झालेली आहे, फक्त 3000 मतांनी पराभूत झालेली आहे आणि 2-3 हजार जर मतं मला मिळाली असती तर मी हिरो झाले असते. मात्र हिरो झालेलं नेमकं कुणाला आवडेल? आता हिरो झालेलं नेमकं त्यांचं कुणाला आवडणार नव्हतं हे त्यांनी स्पष्ट सांगितलं पाहिजे. अशा प्रकारच्या अंधारामध्ये गोळ्या मारण्यात काही अर्थ नाही. लोकांना कळू दिलं पाहिजे, त्यांच्या समर्थकांना, की या या लोकांना मला हिरो होऊ देऊ वाटत नाही. उद्या सगळ्या गोष्टी अंधारात ठेवून लोकांना काय कळणार आहे? बरं ठीक आहे, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाला सांगायचं नाही सांगायचं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. मात्र निवडणूक त्या लढवणार आहेत 100% खरं आहे. या सगळ्या परिस्थितीमधून जात असताना ओबीसी त्यांच्या पाठीमागं उभा आहे असं त्यांना वाटतं आहे, मात्र दुसरीकडे ओबीसीचे काही घटक त्यांच्या विरोधामध्ये आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. टीपी मुंडे यांनी जोरदार भाषण केलं काल लक्ष्मण हाकेंच्या उपोषणस्थळी जाऊन. टीपी मुंडे यांनी काही मुद्द्यांवर परफेक्ट भाषण केलं आहे. त्यांनी ओरिजिनल काही मुद्दे मांडलेले आहेत आणि ते मुद्दे ओबीसींना पटण्यासारखे आहेत. ज्यावेळी मराठा विरुद्ध ओबीसी होतं, छगन भुजबळ, टीपी मुंडे, बबनराव तायवाडे, प्रकाश शेंडगे या सगळ्या लोकांनी ओबीसीची बाजू घेतली होती. pankaja munde यांनी ओबीसीची बाजू घेणं गरजेचं होतं. जवळजवळ 20 मेळावे महाराष्ट्रामध्ये ओबीसींचे झाले. प्रत्येक मेळाव्याला pankaja mundeंना बोलावणं होतं, त्यांचे फोटो वापरण्यात आलेले होते, निमंत्रण होतं, मात्र कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया pankaja mundeंनी या बाबतीमध्ये दिली नाही. या उलट त्या कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थितसुद्धा राहिलेल्या नाहीत. हे सगळं टीपी मुंडे यांनी लक्ष्मण हाकेंच्या उपोषण स्थळावरून बोलून दाखवलं आहे. pankaja munde पडल्या त्या फक्त ओबीसी मतदान त्यांना मिळालेलं नाही आणि त्या ओबीसीच्या मेळाव्याला आलेल्या नाहीत. जर त्या ओबीसीच्या मेळाव्याला आल्या असत्या तर लाखांहून अधिक मतं त्यांना मिळाली असती, लाखांहून अधिक मतांनी त्या विजयी झाल्या असत्या, असं टीपी मुंडे यांचं म्हणणं आहे. त्यांनी काय म्हटलंय आपण थोडक्यात ऐकूया.
पंकजाताई पडली, हे दुःख आहे आम्हाला बी, ओबीसी म्हणून आम्हाला दुःख आहे. पण पंकजाताई 21 जे मेळावे झाले मोठमोठे ओबीसीचे, बीडला बी मेळावा झाला माधवराव, तर त्या मेळाव्यामध्ये पंकजाताई ते आली तरी का? आम्ही सगळं बोलवलं, आम्ही फोटो लावले 3-4 ठिकाणी. इथं आंबर्डाही फोटो होते, हिंगोलीला फोटो होते, बीडला बी होते, सगळ्याचे नाही आले. म्हणून त्या पडल्या, हे त्यांच्या हातानं पडल्या, त्यांच्या हातानं पडल्या. त्या जर ह्या आंदोलनामध्ये आल्या असत्या तर मला असं वाटतं की 1-2 लाख मतांना निवडून आले असते. सर्व काही कार्यकर्ते म्हणाले आम्ही शिरसाळ्याला केलं, आम्ही वडवणीला केलं, आम्ही धारूरला केलं, आणखी कुठं केलं. ओबीसीसाठी आहे का आंदोलन? ओबीसीसाठी आहे का? ओबीसीवर अन्याय करणार आहे का? जरांगेला काही बोललंय का त्याच्यात कुणी? पंकजा ताईला वाईट त्यांनी ते हे मेसेज केला म्हणून त्याच्यावर आपण बोलायला लागला, पण ओबीसीवर नाहीये. टीपी मुंडेच्या अंगावर जेवढे केस आहेत एवढे मराठ्यांनी मला शिव्या घातल्या, तेव्हा बोललाव का कोणी? भुजबळ साहेबाच्या तर नसा नसामध्ये पर्यंत गेलं, बोललाव का कोणी? प्रकाश अण्णाला नाही नाही ते बोलले, बोललाव का कोणी?
तर तुम्ही पाहिलं असेल काय म्हणणं होतं टीपी मुंडेंचं. pankaja munde Manoj जरांगेंच्या आंदोलनाकडे गेले नाहीत, मात्र जातीने लक्ष घालून त्या लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनाकडे गेल्या. त्यांना आता स्पष्ट जाणवायला लागलंय की मला मराठा समाजाने पाडलंय. मात्र मराठा समाजाची मतं त्यांना मिळालेली आहेत. आणि जर म्हणतो मी, जर मराठा समाजाची त्यांना मतं मिळालेली नाही तर त्यांचं काम करणारे जे मराठा समाजाचे नेते जिल्हाभरामधले, त्यांनी नेमकं काय केलं आहे? अमरसिंह पंडितांसारख्या माणसांनी जवळजवळ राजकारण संपवत आणलंय pankaja mundeंच्या मागे उभा राहण्यासाठी. अनेक संधी होत्या, अमरसिंह पंडितांनी सोडल्या. सुरेश धसांनी तिकडं मतदारांचा रोष घेतला, मतदारांना विनंती केली, हातपाय जोडलेत आणि मतं मिळवून दिलेत. प्रकाश सोळंकेंचं घर जळालं, मात्र त्या माणसाने pankaja mundeंची साथ सोडली नाही. मात्र तरीसुद्धा pankaja munde या ओबीसीच्या आंदोलनाकडे जातात, जरांगेंच्या आंदोलनाकडे जात नाहीत. आंदोलन कुणाचं सुरू आहे आणि कोणत्या समाजाचं सुरू आहे यावर मी बोलत नाही आहे. राजकारण्यांच्या पलटू आणि दुजाभाव करणाऱ्या भूमिकेवर बोलतोय.
या सगळ्या परिस्थितीमध्ये pankaja mundenना आता असं वाटायला लागलेलं आहे की मला फक्त आणि फक्त ओबीसींची मतं मिळणार आहेत विधानसभेला आणि त्यावर मी निवडून येणार आहे, अशी सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे असं त्यांना वाटतंय. म्हणून लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनाकडे त्या गेल्यात असं यावरून आपल्याला म्हणायला काय हरकत नाही, असा निष्कर्ष निघू शकतो. या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना जर वाटत असेल, आता ते नेमके कुठून निवडणूक लढणार आहेत विधानसभेची हे अद्याप माहिती नाही. तिथलं गणित जेव्हा त्यांची उमेदवारी जाहीर होईल तेव्हा तिथलं गणित मांडता येईल, मात्र अजून त्यांनी काही निश्चित केलं नाही. निवडणूक त्या लढणार आहेत हे मात्र निश्चित आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना खरंच फक्त ओबीसींची गरज आहे, मराठा समाजाची किंवा इतर समाजाची गरज नाही आहे असं म्हणायचं आहे का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीकडे पाहावं लागणार आहे. कशी सगळी परिस्थिती आहे, विधानसभा कशा लढणार आहेत, pankaja munde निवडणूक लढणार आहेत की नाही लढणार आहेत, या सगळ्या गोष्टी म्हणजे आता त्यांनी जवळजवळ 2-3 ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी थेट आवाहन केलेलं आहे की विधानसभेपर्यंत कळ काढा, विधानसभेपर्यंत थांबा, विधानसभेपर्यंत कुठल्याही प्रकारची आत्महत्या करू नका. त्यामुळे त्या विधानसभा निवडणूक लढणार आहेत हे मात्र निश्चित आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.